उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची महाराष्ट्र शासनाला दुहेरी मागणी. राज्य शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या योजना आणि शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या सवलती याबाबत असलेल्या जाचक अटी आणि त्रुटीमुळे याचा लोकांना लाभ कमी आणि त्रास जास्त होणार आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने निवेदनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेबाबत इस्लामपूर येथे दुहेरी मागणी केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेतील कागदपत्रांचे जाचक अटी रद्द कराव्यात, तसेच तीनशे युनिटपर्यंत वीज बिल माफ करण्यात यावे, या दोन्ही मागणीचे निवेदन आज इस्लामपूर तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
करायचे ही शासनाची चुकीची पद्धत शासनाने थांबवावी आणि स्वयं घोषणापत्र घेऊन लाडकी बहीण योजना त्यांनी त्या पात्र असणाऱ्या महिलांना न्याय द्यावा. कारण त्याच्यासोबत त्यांनी जन्माचा दाखला मागितलेला आहे, त्याचबरोबर तहसीलदारांचा महाराष्ट्र राज्याचा या रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र मागितलेलं आहे. आता जर आम्ही या शहरात राहतो, या महाराष्ट्रामध्ये राहतो, रेशन कार्ड आमचं आहे, वर्षानुवर्ष आम्हाला सरकार धान्य देत आहे, असं असताना लाडक्या बहिणीला परत महाराष्ट्रात राहतोय असं पुरावाची आवश्यकता काय आहे? त्याच्याकडे आधार कार्ड आहे, त्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, त्यामुळे तीही अट रद्द करावी आणि रेशन कार्डची झेरॉक्स घ्यावी, नॅशनल बँकेचं झेरॉक्स एक घ्यावं, त्याचबरोबर त्यांनी फोटो मागलेला तर फोटो घ्यावा. शासनानं त्यामध्ये सांगितलेलं आहे की हा अर्ज मोफत भरून मिळणार आहे, परंतु आज सेतूमध्ये जर आम्ही गेलो तर हजार पाचशे रुपयाची मागणी व्हायला लागलेली आहे ऑनलाईन अर्ज भरायला. त्याच्यावर तहसीलदारांनी जिल्हाधिकाऱ्यांनी निर्बंध आणणं गरजेचं आहे. प्रायव्हेट सेतू आहेत, खाजगी सेतू आहेत, आम्हाला मान्य आहे, त्यांचंही पोट चाललं पाहिजे, परंतु हजार पाचशेची मागणी न करता कमीत कमी पन्नास शंभर रुपये मध्ये त्यांच्यावर ते अर्ज भरण्याची फी त्यांनी घ्यावी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रायव्हेट सेतू धारकांना तसे आदेश द्यावेत आणि प्रायव्हेट सेतूमध्ये, खाजगी सेतूमध्ये ऑनलाईन अर्ज भरत असताना शंभर रुपयेपर्यंत फी आकारणी करून हा ऑनलाईन अर्ज भरून घ्यावा, अशी आम्ही आज या तहसीलदारांच्याकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं, सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मागणी केलेली आहे. आज माझ्यासोबत या ठिकाणी आमच्या तालुक्याचे युवा सेनेचे तालुका प्रमुख मानव गौंडी असतील, जमीर नालबंद असतील किंवा आमचे इतर शिवसैनिक असतील, हे यामध्ये सहभाग झालेले आहेत. निश्चितपणानं या महिला योजनेतील लाडक्या बहिणीला न्याय मिळेपर्यंत आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेपर्यंत शिवसेना रस्त्यावरची लढाई लढेल, एवढं या ठिकाणी मी जाहीरपणाने सांगतो. आणि निश्चितपणाने मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर जनतेला न्याय द्यावा अशी आशा व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय.